बाळूमामाच्या जीवनामधला एक प्रसंग बघा, फार गोड प्रसंग आहे. अहो, अनेक रोगी बाळूमामाने आपल्या कृपेने त्या ठिकाणी बरे केले. समस्या दोनच आहेत माणसाच्या, नाही का? समस्या किती आहेत? एक पहिली समस्या आहे धनाची, दुसरी समस्या आहे संततीची. संतती आणि संपत्ती या दोन समस्या खऱ्या अर्थाने मोठ्या आहेत या सगळ्या लोकांच्या. कुणाला विचारा तुम्ही समस्या काय आहेत? काही लोक पीडित आहेत आम्हाला संतती नाही, आणि काही लोक पीडित आहेत आम्हाला संपत्ती नाही. पण या दोनही गोष्टी देण्याचं काम बाळूमामा करतात. दोनही गोष्टी नाही का? महादेवाचा अवतार बाळूमामाला म्हटलं जातं. त्यांच्या जीवनामधली एक कथा अशी आहे की बाळूमामाच्या सगळ्या मेंढ्या आणि त्यांचा सगळा असणारा लवाजमा येरकटीच्या माळावरती एकदा आला होता. त्या माळाच्या शेजारी खाली असलेले एक गाव बरं का गुरुजी, त्या गावामध्ये बाळाप्पा बागडी नावाचा एक दरोडेखोर राहत होता. आणि त्या माळावरती त्याच्या कानावरती घटना अशी गेली, हे आदमापूरचे महान संत, आदमापूरचा राजा तिथे येऊन थांबले. हजार बाराशे बकऱ्या त्यांच्याजवळ, मेंढ्या सगळ्या, आणि अनेक असणारे संपत्तीचे मौल्यवान त्यांच्याकडे ऐवज आहे. पण तो बाळाप्पा बागडी त्याचा एकच धंदा होता, ते लुटारू होता तो दरोडेखोर. पण त्याच्यामध्ये एक गुण असा चांगला होता की तो अशा गरीब माणसाला कधी लुटत नसायचा, कधी कोणत्या स्त्रीवरती त्याचा वाकडा डोळा नसायचा. हा चांगला होता. लुटायचा कोणाला? सरकारी ऐवज लुटायचा, श्रीमंताला लुटायचा, असा त्याचा तत्व होतं मात्र त्याचं. आणि त्याच्या कानावरती गोष्ट गेली, अरे त्या माळावरती ते आदमापूरचे महान संत बाळूमामा आलेत. मग त्याने आखणी केली, अरे कुणी त्यांच्याकडे जातंय रोग निवृत्त व्हावा म्हणून, कुणी त्यांच्याकडे जातंय आम्हाला संतती मिळावी म्हणून, कुणी त्यांच्याकडे जातंय की आम्हाला त्या ठिकाणी संपत्ती मिळावी याकरता कुणीतरी जातंय, पण मी जाणारे म्हटले त्यांना लुटायला. दरोडेखोर असतो. आणि ठरलं त्याने, ठरल्याप्रमाणे एकवीस माणसाची टोळी केली बरं का बालासाहेब नाना. एकवीस माणसं जमवले त्या बाळाप्पाने बागडीने, आणि एकवीस माणसं ठरवले आणि ठरल्याप्रमाणे ठरलं म्हणले त्या माळावरती जायचं, कुणी नसताना लोक सगळे निघून गेले. हजार बाराशे मेंढरे तिथे, आणि ती सगळं लुटायचं आपण, बाळूमामाच्या जवळच ऐवज लुटायचा. आणि एकवीस माणसाला आपापली कामं नेमून दिले. एकाने इकडून जायचं, आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, आधे मेरे पीछे आओ. आणि असं ठरलं त्यांचं, कोणी कुठं थांबायचं, काय करायचं, हे सगळं सगळं ठरवून. आणि त्याला काय माहिती बाळूमामा म्हणजे प्रत्यक्ष भगवान शंकराचा अवतार, त्यांना सगळं ज्ञात आहे. करतुम करतुम अन्यथा करतुम, तीनही शक्तीने युक्त असणारं त्यांचं जीवन. मग त्याला माहिती नाही बिचारा तो सामान्य तुमच्या माझ्यासारखा. ठरल्याप्रमाणे ते एकवीस जण, पण ठरलं कधी दरोडा टाकायचा, म्हणलं रात्री बारा साडेबाराच्या वाजता त्यांच्याकडे जाऊ. आणि ठरल्याप्रमाणे बारा वाजता ते एकवीस जण ते बाळाप्पा बागडी निघाले. एक किलोमीटर वरती बाळूमामाचा तळ होता, तिथे अनेक मेंढ्या होत्या, अनेक लोक होते त्यांच्या सेवेसाठी. स्वतः बाळूमामा तिथे बाजावरती बसलेले, खांद्यावरती घोंगडा सुंदर फेटा बांधलेला आणि भरजरी वस्त्राने युक्त राजेशाही थाटामध्ये तिथे बसलेले, हातामध्ये काठी, खाली बसून असा गोल गोल काहीतरी काठीने ते काढत होते.
आणि त्याने ठरवलं की यांचं सगळं तळ लुटायचा. एक किलोमीटर वरून दिसतोय ते सगळ्या एकवीस जणाला तो बागडी म्हटला, अरे बघा बघा बघा, एक किलोमीटर वरती थांबले, आता जायचं आणि लुटायचा, चला चला लवकर चला म्हणायचे. ते बारा साडेबारा वाजता एक किलोमीटर वर दिसणारा तळ एक वाजला तरी तेवढ्याच लांब दिसायचा तो. हे चलून चलून थकले. अरे म्हणले काय करताय, चलताय का बसताय, म्हणले तुम्ही अजून चला चला. दोन वाजले तरी ते तिथंच थकले ते. आणि एक किलोमीटर वरती लांब त्यांना तो तळ दिसायचा. ह्या चमत्कार बरं का बाळूमामाच्या जीवनामध्ये घडलेली घटना ही. एक किलोमीटर वरती लांब त्यांना तो तळ दिसायचा आणि हे चालायचे चालायचे पहाटचे तीन वाजले तरी ते तिथेच. आता मात्र ते चलून चलून थकले. ते एकवीस जणांना तो बागडी म्हणतो, अरे काय करताय, उठा लवकर चला, लुटायचंय आपल्याला बाळूमामाला. ते बाळूमामाला लुटायचंय आदमापूरच्या त्या संतांना, चला लवकर. ते म्हणले अरे चलतोयच आम्ही, आता चलू नका म्हणले, आता पळा, जवळ आहे ते पळा. लागले पळायला, एक तास पळत होते, तीन ते चार, तरीही एक किलोमीटरवर लांबच तळण, हे इथंच पळायला लागले. ते पळून पळून एवढे थकले. ते आता एकवीस जण म्हणले आमची काय टाप नाही, म्हणले तू जा एकटा लुटव म्हणले त्यांना, आम्ही काय येत नाहीत. ते म्हणले आता बारक्या लेकरांनी जरी आमच्या कानाखाली मारली तरी आम्ही त्याला प्रतिकार करू शकत नाही, एवढे थकलोत आम्ही. ही शक्ती आहे महाराज त्यांची, ही शक्ती. पण कसं तरी बाळू मामानेच त्यांना सद्बुद्धी दिली आणि चालत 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 तिथं गेले. आणि तळावरती गेल्यानंतर तो बाळप्पा बागडी बघायला लागला. तर त्या तळावरती अनेक हजार बाराशे मेंढरे तिथे होते, मेंढ्या. आणि बाळू मामा बाजावरती बसलेले काठीने असं गोल करत होते. तो गेला आणि त्याच्या लक्षात आलं हे सामान्य नाहीत, हे सामान्य नाहीत, मी यांना लुटण्यासाठी आलो. अहंकार त्याचा गेला गळून, चरणाला लागला, गयावया करायला लागला, पाय धरले बाळू मामाचे त्याने. बाळू मामा त्या बागडीला म्हणले, का रे बागड्या, बागड्याच म्हणले बरं का त्याला, अरे तू काय मला लुटायला आला होतास का, तुला काय वाटलं हे आदमापूरचा मी म्हणजे सामान्य संत वाटलो का तुला कलियुगातला, नाही का पोटासाठी जगणारे आशातला संत नाही मी. तू जर मला लुटलं तर त्रैलोक्यामध्ये काय इज्जत राहील माझी. मी जे गोल गोल जे करतोय का, ही माझी पृथ्वीला प्रदक्षिणा सुरू आहे, कायम पृथ्वीला मी प्रदक्षिणा घालतोय, तू मला लुटणार कळतंय म्हणे मला सगळं, मी बघत होतो तुला, कधी येतोयस तू माझ्याकडे, तुला येऊ दिलं नाही मी. शक्तीचा अनुभव आला बाळूमामाच्या चरणाला गळ्यावया लोळायला लागला. बाळूमामाने त्याच्यावरती कृपा केली आणि बाळूमामा त्याला म्हटले एक काम कर, आता इथून पुढे या मेंढी आईची तू सेवा कर. काय म्हटले बाळूमामा? मेंढी आई नाही, मेंढी माऊली, मेंढी आई, त्या मेंढी माऊलीची तू इथून पुढे सेवा कर. असं म्हणतात तो बाळाप्पा बागडी. तिथून पुढे बाळूमामाने त्याला एक घोंगडं दिलं, त्याला एक काठी दिली, तिथून पुढे त्यांची तो सेवा करायला लागला. हे आहे संत जीवन, हे संत जीवन आहे. सगळ्या गोष्टीचं ज्ञान त्या संतांना असतं आणि खऱ्या अर्थाने त्याच संतांनी म्हणावं धन्य झालो आता.